नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर पोलीस भरती आणि S R P F भरतीसाठी तुम्ही अप्लाय केलं असेल तर ग्राउंड झालेलं आहे, लेखीची तयारी करत असाल तर चालू घडामोडीवर जास्तीत जास्त फोकस करा आणि चालू घडामोडीचे असे प्रश्न जे की पोलीस भरती, S R P F म्हणजे या विभागाशी रिलेटेड असावेत, तर तशाच टाईपचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. वन लाईनर आहेत, वेळ कमी व्हावा आणि जास्त तयारी व्हावी. आणि एक महत्त्वाची सूचना, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी आपली प्रश्नपत्रिका बाय केली नसेल, सोडवली नसेल, सोडून पहा, तिथे तुमचा स्कोअर जेवढा येईल तेवढाच स्कोअर तुम्हाला परीक्षेमध्ये मिळेल अशी अपेक्षा आहे. कारण का सर्व विभागाची तयारी करणं कमी वेळेमध्ये खूप कमी जणांना जमतं. त्यामुळे आम्ही जवळपास पोलीस भरती S R P एफच्या सत्तर ते ऐंशी ते नव्वद शंभर अशा प्रश्नपत्रिका एकत्रित केल्या, रिपीट रिपीट होणारे वेगळे काढलं आणि त्याच्यातले टॉप टॉप प्रश्न एकत्रित करून त्या प्रश्नपत्रिकेमध्ये समावेश केलेला आहे. त्यामुळे अवश्य बाय करून घ्या. खाली नंबर आहे, पेड करा, स्क्रीनशॉट टाका, पी डी एफ लगेच मिळून जाईल. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. तर सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर डॉक्टर अरविंद पनगरिया यांची झालेली आहे. आणि सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या स्थानी आहे? तर दहाव्या स्थानी अख्खं भारत पूर्ण जगामध्ये आहे. आणि हे क्राईम वगैरे हे पोलीस भरतीशी रिलेटेड असतात, अशा प्रश्नांवर जास्त फोकस करा. त्यासोबत महाराष्ट्रात सर्वात जास्त मतदारांची संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? हा करंट अफेअरचा म्हणजेच पुणे या ठिकाणी नोंद झाली म्हणा किंवा आहे यावर्षी दोन हजार चोवीसचं. त्यानंतर I P एलमध्ये जे दोन हजार चोवीसचं कोलकाता नाईट रायडर्स जिंकलं, तर तीन हजार धावा लवकरात लवकर पूर्ण करणारा किंवा सर्वात युवा फलंदाज कोण? तर शुभमन गिल हा ठरलेला आहे. आणि भारतीय नौदलाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची निवड केली गेली किंवा नियुक्ती केली गेली? तर दिनेश कुमार त्रिपाठी यांची करण्यात आलेली आहे. त्यानंतर शहाण्णवा जो ऑस्कर अवॉर्ड आहे दोन हजार चोवीसमध्ये तर सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून, तर त्या कोणत्या अभिनेत्याला मिळाला? तर सिलियन मर्फी या अभिनेत्याला मिळालेला आहे. आणि राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? किशोर मकवाना. त्यानंतर भारतातील पहिलं आयुर्वेदिक कॅफे कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं? नवी दिल्ली. नवभारत साक्षरता अभियानात महाराष्ट्रातील किती लाख निरक्षरांची नोंद झाली? तर सहा लाख एकवीस हजार एवढ्या प्रमाणात निरक्षरांची नोंद झालेली आहे. त्यानंतर मिस वर्ल्ड दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला? तर क्रिस्टिना पिस्कोवा हिने जिंकलेला आहे. त्यानंतर गर्भपातला घटनात्मक अधिकार कोणत्या देशाने दिला? फ्रान्सने दिला. आणि महाराष्ट्र वनभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? चैत्राम पवार. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, नंतर जरी वाचू वाटलं तर वाचून घ्या.
त्यानंतर भारत ही जगात कितव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेली आहे? पाचव्या. महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार तेवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली? धाराशिवला. त्यानंतर दरवर्षी बाल कर्करोग दिन कधी साजरा केला जातो? फेब्रुवारी. आणि सहाव्या खेलो इंडिया युथ स्पर्धेत क्रमांक म्हणजे युथ स्पर्धेत प्रथम क्रमांक कोणत्या राज्याचा आहे? तर महाराष्ट्राचं आहे. आणि कोणत्या देशाने ब्रिक्स दोन हजार चोवीसचं अध्यक्षपद स्वीकारलं? तर रशियानं. आणि राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला? बिसाठी भारत यांना. आणि महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती नितीन करीर यांची झाली. आणि सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन आपल्या महाराष्ट्रामध्ये झालं. आणि शेवटचा तुमच्यासाठी सोडतो, भ्रष्टाचार निर्देशांक यादीत भारताचा कितवा क्रमांक आहे हे तुम्ही कमेंट करा. तर लक्षात असू द्या, ज्यांना ज्यांना बाय करायचं बाय करून घ्या मित्रांनो, कारण का खूप टॉप टॉप लेवलचे प्रश्न एकत्रित केलेले आहेत. अवश्य सोडून पहा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.